भरतीसाठी महत्त्वाच्या PDF बनवलेल्या आहेत या ठिकाणी मित्रांनो. आवाज येतो सगळ्याला क्लिअर आता? ओके, आता येतो ना सर्वांना आवाज? महेश सर?
पहिला प्रश्न आहे बघा या ठिकाणी आता, सामान्यपणे सूक्ष्मजीव कसे असतात? सामान्यपणे सूक्ष्मजीव कसे असतात? एकपेशीय, बहुपेशीय, अनेक पेशी का विविध आकाराचे? तर मित्रांनो कसे असतात? एकपेशीय असतात. लक्षात ठेवा, एकपेशीय सूक्ष्मजीव असतात. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रकाश संश्लेषणामध्ये टिंबटिंब प्रकाश ऊर्जा ग्रहण केली जाते. प्रकाश संश्लेषणामध्ये प्रकाश ऊर्जा कशा प्रकारे ग्रहण केली जाते? तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, हरितद्रव्य. लक्षात ठेवा, हरितद्रव्य असतं, यामुळे बघा प्रकाश ऊर्जा ग्रहण केली जाते. नेक्स्ट बघा, ज्या प्रक्रियेद्वारे सजीव आपले अन्न मिळवतात आणि ते ग्रहण करतात त्या प्रक्रियेला टिंबटिंब असे म्हणतात. ज्या प्रक्रियेमध्ये सजीव आपले अन्न मिळवतात, काय सजीव आपलं अन्न मिळवतात आणि ग्रहण करतात त्यांना आपण काय म्हणतो मित्रांनो? पोषण असं म्हणतो. ऑप्शन क्रमांक ए बरोबर आहे. प्रकाश, भक्ती, सगळ्यांचं स्वागत आहे या ठिकाणी या सुंदरशा सायंकाळी. नेक्स्ट आहे बघा, पेशीमध्ये विशिष्ट आकार प्राप्त होतो. तुम्ही अतिशय योग्य ठिकाणी आलेले आहात, कारण की तुम्ही सगळं काही त्यागून अभ्यास करत आहात, त्यामुळे यश तुम्हाला निश्चित मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे धीर सोडायचा नाही, कंटिन्युअसली अभ्यास करत राहायचा आहे. यश आपल्याच हातात आहे. कोण बनना चाहता है अभी, बरोबर आहे की नाही? दुसरे होते तर आपण का नाही होणार? 100% होणार. काय म्हणतो आपण यांना? पेशी भित्तिका असं म्हणतो. लक्षात ठेवा, पेशी भित्तिकामुळे बघा विशिष्ट आकार या ठिकाणी प्राप्त होतो. टिंबटिंब हे सजीवांच्या रचनेचं आणि कार्याचं एकक आहे. टिंबटिंब हे सजीवांच्या रचनेचं आणि कार्याचं एकक आहे. द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर बघा पेशी, अक्षय, पेशी हे बघा सजीवांच्या रचनेचं आणि कार्याचे एकक आहे. नेक्स्ट बघा, टिंबटिंब संघामधील प्राण्यांचं शरीर खंडेपोट आणि पाय हे जोडयुक्त असतात. टिंबटिंब संघामधील प्राण्याचं शरीर, मित्रांनो हे सगळं नववी दहावीचं विज्ञान आहे. विज्ञान हा विषय सुद्धा बघा या ठिकाणी जिल्हा न्यायालयाला आपल्याला आहे. तर आर्थ्रोपोडा लक्षात ठेवा, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आर्थ्रोपोडा याचे जोडयुक्त असतात. नेक्स्ट बघा, किण्वन हा टिंबटिंबचा प्रकार आहे. किण्वन हा टिंबटिंबचा प्रकार आहे. द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. किण्वन, तर हा बघा ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल, विनाक्षी श्वसनचा प्रकार आहे. लक्षात ठेवा, किण्वन हा विनाक्षी श्वसनचा प्रकार आहे. नेक्स्ट बघा, अहरित वनस्पती टिंबटिंब असतात. सांगा, ज्या काही हिरव्या वनस्पती नसतात त्या वनस्पती कशा असतात? सांगा उत्तर. आपल्यासमोर ऑप्शन आहे स्वयंपोषी, परपोषी. स्वयंपोषी, परपोषी नेमकं कशा असतात सांगा. Very good.
क्या बात आहे. कशा असतात बघा मित्रांनो, त्या परपोषी असतात, बरोबर. परपोषी, मीरा थोंबळ बरोबर आहे, परपोषी असतात. नेक्स्ट क्वेश्चन पहा. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा आपल्या समोर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, सौर ऊर्जा कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला सौर ऊर्जा टिंबटिंब स्वरूपामध्ये आपणास पाहावयास मिळते? द्या उत्तर. प्रकाश प्रारणांच्या, विद्युत चुंबकीय प्रारणांच्या का अल्फा? बरोबर आहे सांगचं विद्युत चुंबकीय, बरोबर आहे मीरा. प्रकाश चुकलं, विद्युत चुंबकीय प्रारणांच्या, लक्षात ठेवा, विद्युत चुंबकीय प्रारणांच्या. नेक्स्ट आहे बघा, बटाट्यांना मोड येऊ नये म्हणून ती टिंबटिंब प्रारणांचा मारा केला जातो. जे बटाटे असतात त्या बटाट्यांना मोड यावं नये म्हणून टिंबटिंब या प्रारणांचा मारा केला जातो. लक्षात ठेवा, गामा किरणे, कांदे बटाट्यावर गामा किरणे फवारली जातात. नेक्स्ट आहे बघा, भूरसायन चक्रामध्ये कार्बन किती आहे? आपलं जे काही जीवनाचं चक्र आहे याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण किती टक्के आहे? 3%. किती? 0.03% इतकं आहे. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणती वनस्पती टेरिडोफायटा या संवहनी वर्गामध्ये येत नाही? खालीलपैकी कोणती वनस्पती टेरिडोफायटा या सहवाहिनी वर्गात येत नाही? कोणती बघा, मुसी. मुसी ही जी काय वनस्पती बघा ही या संवर्गामध्ये येत नाही. मानव हा पालेभाज्यामधील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण टिंबटिंब हे विकर जठरात नसतं. कोणतं विकर हे मानवाच्या शरीरामधील जठरामध्ये नसतं असं विचारलंय. सेल्युलोज लक्षात ठेवायचं आपल्याला, सेल्युलोज हे नसतं. पुढचा प्रश्न आहे बघा, पाण्याची घनता टिंबटिंबला उच्चतम असते. पाण्याची घनता टिंबटिंबला उच्चतम असते. सांगा उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. पाण्याची घनता कशाला उच्चतम असते सांगा. 4 डिग्री सेल्सिअसला, लक्षात ठेवायचं आपल्याला, 4 डिग्री सेल्सिअसला उच्चतम असते. बरोबर आहे Rishikesh, Meera, Mahesh, very good. Next आहे बघा, आधुनिक जैवतंत्रज्ञान टिंबटिंब पातळीवर कार्य करतं. आधुनिक जे काही जैवतंत्रज्ञान आहे हे कोणत्या पातळीवर कार्य करतं? अणु, रेणू का पदार्थ? तर रेणू लक्षात ठेवायचं आहे, आधुनिक जैवतंत्रज्ञान हे रेणूवर कार्य करतं. कशावर? रेणूवर, बरोबर, रेणू.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी, डोळ्याच्या कर्करोगाच्या उपचारासाठी भाभा अनुसंशोधन केंद्राने कोणता प्रकाश स्रोत निर्माण केला आहे? कोणता प्रकाश स्रोत निर्माण केलेला आहे डोळ्याच्या कर्करोगासाठी? द्या उत्तर. तर आयोडीन 125 कोणता केलेला आहे बघा, आयोडीन 125 हा निर्माण केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, किती तीव्रता असलेल्या ध्वनीच्या सततच्या संपर्कामुळे कायमचा बहिरेपणा येऊ शकतो? म्हणजे माणूस कायम बाहेर होऊ शकतो. सांगा उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. चुकलं नाही पाहिजे सगळ्यांचं. संकेत व्हेरी गुड. तर 100 डीबीच्या वर, किती? 100 डीबीच्या वर. इमारतीमधील विजेवर चालणाऱ्या पाळण्यामधून वर व्यक्तीचं वजन काय होतं? आपल्याला थोडं हलकं वाटतं का नाही? तर आपण असं वर चालल्यामुळं काय वाटतं आपल्याला? थोडं कमी झाल्यासारखं वाटतं आहे का नाही? कमी होतं. सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी, फ्युएल सेल टिंबपासून विद्युत तयार करण्याचा वापर होणाऱ्या कशापासून केली जाते? सांगा. फ्युएल सेलपासून विद्युत तयार करण्यासाठी वापरणाऱ्या हायड्रोजनची निर्मिती कशापासून केली जाते? जो काय हायड्रोजन असतो त्याची निर्मिती कशापासून केली जाते? लक्षात ठेवा, पाण्यापासून ही निर्मिती केली जाते, पाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, निष्क्रिय वायू हे टिंबटिंब असतात. सांगा उत्तर. सगळ्यांनी लाईक करा मित्रांनो, लाईक काहीच नाहीत व्हिडिओला, फक्त 4 लाईक आहेत, 17 ते 20 जण ऑनलाईन आहेत. पटकन लाईक करायचं आपल्याला. तर रासायनिक क्रिया करू न शकणारे, लक्षात ठेवा, रासायनिक क्रिया करू न शकणारे. पुढचा प्रश्न आहे पहा, गाईचं दूध पुढीलपैकी कशाचा महत्त्वाचा स्रोत आहे? गाईचं दूध हे कशाचा महत्त्वाचा स्रोत आहे? द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. कशाचा आहे बघा, अजीवनसत्व, ऑप्शन क्रमांक अ, अजीवनसत्वाचा महत्त्वाचा स्रोत आहे. नेक्स्ट बघा, खालीलपैकी टिंबटिंब या पदार्थाची विशिष्ट उष्मधारकता सर्वाधिक, चांदी, पाणी, लोखंड. सांगा उत्तर. टिंबटिंब या पदार्थाची विशिष्ट उष्मधारकता सर्वात जास्त आपल्याला पाहावयास मिळते.
बरोबर आहे पाणी, पाणी. नेक्स्ट पहा, सल्फ्युरिक आम्ल या बाबतीत सत्य असणारा संबंध आपल्याला ओळखायचा. सल्फ्युरिक आम्लाच्या बाबतीत सत्य असणारा संबंध आपल्याला ओळखायचा आहे. द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर काय बघा, प्रसामान्यता बरोबर 2 गुणाकारामध्ये रेणुता. नेक्स्ट बघा, खोकला येणे आणि थुकीमधून रक्त पडणे हे कोणत्या रोगाची लक्षणं आहेत? खोकला येणे आणि थुंकीमधून रक्त पडणे. तर मित्रांनो, क्षय या रोगाची लक्षणे आहेत, लक्षात ठेवा. क्षयरोग, त्यालाच आपण काय म्हणतो बघा, TB असं म्हणतो. नेक्स्ट पहा, जेव्हा मनुष्य उपग्रहाद्वारे पृथ्वीभोवती फिरतो त्याचं वजन काय होतं? वातावरणाची उंची किती आहे? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक डी, किती आहे? 750. नेक्स्ट बघा, मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ओके, संकेत आवाज येतो ना? मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत ही बघा, लक्षात ठेवायचं आपल्याला, यकृत ही ग्रंथी सर्वात मोठी आहे. नेक्स्ट पहा, यापैकी भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता? भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा, द्या उत्तर. गाजर, लक्षात ठेवा, गाजर हा अजीवनसत्व देणारा पदार्थ आहे. नेक्स्ट पहा, जनावरांच्या तोंडाचं आणि पायाचे रोग प्रामुख्याने कशामुळे होतात? जनावरांना तोंडाचे आणि पायाचे रोग, तोंडाचे आणि पायाचे रोग विषाणूमुळे होतात. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल, विषाणू. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणतं खत हे रोपांना समतोल आहार पुरवतं? खालीलपैकी कोणतं खत हे रोपांना समतोल आहार पुरवतं? सांगा उत्तर कोणतं आहे बघा, कंपोस्ट. ऑप्शन क्रमांक डी कंपोस्ट खत हे बघा रोपांना समतोल आहार पुरवतं. नेक्स्ट बघा, भारतात सार्वजनिक जलाशय सामान्यपणे टिंबटिंब वापरलं जातं. सार्वजनिक जलाशयामध्ये काय वापरलं जातं? क्लोरीन हे वापरलं जातं, लक्षात ठेवा, क्लोरीन. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? तर बघा, स्टेटस्कोपमध्ये या ठिकाणी हृदयाचे ठोके मोजले जातात. नेक्स्ट पहा, कोणत्या किरणांना अणुवस्तुमान नसते? वस्तू नसते. तर गॅमा किरणांना बघा या ठिकाणी नसतं बघा. खालीलपैकी कोणता जीवनसत्व जखमा लवकर भरून काढण्यासाठी उपयुक्त ठरतं? जखमा लवकर भरून काढण्यासाठी परमेश्वर. कार्बनचं जास्तीत जास्त स्वरूप, शुद्ध स्वरूप कोणतं आहे? कोणतं आहे? बरोबर आहे हिरा. गौरव बरोबर आहे हिरा. नेक्स्ट पहा, हिवतापावरील प्रभावी औषध कोणतं? हिवतापावरील प्रभावी औषध कोणतं आहे? द्या उत्तर. तर बघा प्रायमाक्विन, ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रायमाक्विन हे बघा हिवतापावरील प्रभावी औषधी. पुढचा प्रश्न बघूयात आपण. जड पाण्यामध्ये खालीलपैकी कोणता पदार्थ असतो? जड पानामध्ये कोणता? कॅल्शियम. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण किती टक्के असतं? रक्ताचं प्रमाण किती टक्के असतं? 4% इतकं असतं बघा, 4%, लक्षात ठेवायचं आपल्याला, 4%. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात हलका वायू कोणता आहे? द्या उत्तर, खालीलपैकी सर्वात हलका वायू. हायड्रोजन, लक्षात ठेवा.
हायड्रोजन आहे का हेलियम आहे सर्वात हलका वायू? गुड. नेक्स्ट बघा, पुढीलपैकी कोणती जीवनसत्वे मानवी शरीरामध्ये तयार होतात? तर बघा ड आणि ई. नेक्स्ट आहे पहा, दंतक्षय रोखण्यासाठी पुढीलपैकी कोणतं खनिज द्रव्य महत्त्वाचं ठरतं? बरोबर आहे डी. फ्लोरीन लक्षात ठेवायचं आपल्याला. लसीकरणामुळे पुढीलपैकी कोणता विकार नियंत्रित करता येत नाही? लसीकरणामुळे मधुमेह लक्षात ठेवा, डायबिटीज असं म्हणतो त्याला आपण. पुढचा प्रश्न आहे बघा, मोतीबिंदू हा रोग कोणत्या दोषामुळे होतो? जो काही मोतीबिंदू आहे मित्रांनो हा कशामुळे होतो? सांगा उत्तर. तीनपैकीच उत्तर या ठिकाणी. मोतीबिंदू हा नेत्रभिंगामुळे आपल्याला पाहायला मिळतो, लक्षात ठेवायचं आपल्याला नेत्रभिंग. नेक्स्ट पहा, दाताचा रक्तपिती रोग म्हणजे टिंबटिंब होय. दातांचा रक्तपिती रोग म्हणजे टिंबटिंब होय, म्हणजेच काय स्कर्वी आहे ना, स्कर्वी. डायलिसिस उपचार हा कोणत्या आजारामध्ये करतात? मूत्रपिंडाच्या आजारामध्ये डायलिसिस केलं जातं. पहा, टिंबटिंब जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, भरपूर प्रमाणात. कशामध्ये असतं सांगा? ड जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये. कॉड लिव्हर ऑइल, बरोबर आहे सीमा, लखन, व्हेरी गुड. चलो अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर. पेपेन हे औषध द्रव्य पुढीलपैकी कोणत्या फळापासून काढलं जातं? पेपेन तर बघा पपईपासून बघा हे काढलं जातं, लक्षात ठेवा पपई. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघू शकता, खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकत नाही? रोगजंतूचा प्रतिकार करू शकत नाही कोणत्या पेशीत? त्या तांबड्या पेशीत पहा का पांढऱ्या? सांगा उत्तर. बरोबर आहे पांढरे.
करू शकतात विचारलं आपल्याला. यांना सैनिक पेशी सुद्धा म्हणतात, लक्षात ठेवा. प्रतिकार करू शकतात. निळ्या पेशीच नसतात. घ्या, नर, जे नर असते त्यांचं मानवाचं लिंग गुणसूत्र कोणतं? नर XXXY का OY? OY, XY हे काय बघा नर आणि हे मादी, नर नारी. गंडमाळा ग्वायटर म्हणजे टिंबटिंब या ग्रंथीला आलेली सूज होय. गंडमाळा ग्वायटर म्हणजे टिंबटिंब या ग्रंथीला आलेली सूज होय. कोणत्या? थायरॉइड, ऑप्शन क्रमांक ए, थायरॉइड या ग्रंथीला आलेली सूज होय. लक्षात ठेवायचं आपल्याला थायरॉइड. नेक्स्ट बा, यापैकी कोणती ग्रंथी डायबिटीज या रोगाशी संबंधित आहे? कोणती ग्रंथी डायबिटीज या रोगाशी संबंधित आहे? पॅनक्रियाज, पॅन कार्ड नाही नाही म्हणतो पॅन कार्ड, पॅनक्रियाज ग्रंथी आहे. ग्लुकोमिया, ग्लुकोंडी नाही, ग्लुकोमिया कोणत्या अवयवाला होतो सांगा मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करा बा. डोळ्याला होणारा रोग आहे बघा, डोळ्याला. अगला क्वेश्चन बघू शकता आपके मोबाईल के स्क्रीन के ऊपर. खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? जठर, लहान आतडे, यकृत, फुफ्फुस. फुसफुस नाही, फुफ्फुस. फुफ्फुस नाही बघा या ठिकाणी फुफ्फुस. महेश माने, very good. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर बघा. स्वादुपिंडामध्ये खालीलपैकी कोणता स्राव स्रवता? इन्सुलिन आणि सोमोट्रॉपिन, इन्सुलिन आणि पित्तरस का पित्तक यापैकी नाही? सांगा उत्तर. ऑप्शन क्रमांक आपलं बरोबर उत्तर आहे बघा या ठिकाणी. राम हे उत्तर आहे आपलं. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोह, ऑप्शन क्रमांक ए, लोहाची आवश्यकता असते. नेक्स्ट बघा, पेसमेकर हे टिंब विकार असलेल्या रुग्णाकरता वापरलं जातं. पेसमेकर म्हणतात किंग मेकर. पेसमेकर बघा या ठिकाणी कशाचा सांगा? हृदयाचा, हृदयविकार. बरोबर ऋषिकेश. कांदा कापताना डोळ्यामधून पाणी येतं कारण कांद्यामधून कोणता वायू बाहेर पडतो?